प्लेग्रुप आणि नर्सरी हे दोन वर्ग आयुष्यातले सर्वात स्पेशल आहेत. कसे मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre school या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. महाराष्ट्रातल्या सर्व पालकांनी हा व्हिडिओ जरा लक्षपूर्वक ऐका. पालक हो, जर हे आपलं पहिलं अपत्य असेल आणि तुम्ही प्लेग्रुपला किंवा नर्सरीला शाळेत पाठवत असाल तर या पहिल्या अपत्यासोबत वागायचं कसं, त्याला कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी प्रिपेअर करायच्या याची मेंटल प्रिपरेशन तुमची पण नसते, कारण आपल्यासाठीही हा सगळा पहिलाच अनुभव आहे. म्हणून विशेष सांगू, जेव्हा प्लेग्रुप आणि नर्सरीसाठी बच्चू तयार होता अगोदर ते दुसऱ्या मुलांना शाळेत जाताना बघतं, त्यांच्या शाळेचा नवा नवा ड्रेस बघतं, शाळेची छानशी छोटीशी बॅग बघतं, एक वॉटर बॉटल बघतं, त्यांच्या शाळेचा वेगळा टिफिन बॉक्स बघतं, त्यांचे सॉक्स बघतं. खूप छोटंसं लक्ष असतं हो या लहान लेकरांचं. आणि त्याला वाटायला लागतं की मला पण तशी पेन्सिल पाहिजे, मला पण तशी वही पाहिजे, मला बॅग पाहिजे, मला शाळेत जायचंय. दररोजच्या दररोज बाजूचा एखादा विद्यार्थी शाळेसाठी तयार व्हायला लागला रे लागला की याला पण कुतूहल असतं की माझे मम्मी पप्पा मला शाळेत कधी सोडतील. पण होतं असं की हा शाळेचा उत्साह मम्मी पप्पाच्या अंगात पण आला पाहिजे. त्यांना असं वाटायला लागतं, बाळ अजून लहान आहे माझं खूप, आता शाळेत काय करायचंय. पण खरं सांगू, घरामध्ये तुमच्या लेकरांचे मित्र किती आहेत? आई, वडील, आणि आता लहान झालेल्या कुटुंबामध्ये आजी आजोबा पण मिळत नाहीयेत, काका काकू राहत नाहीयेत. आणि या सगळ्या लहान कुटुंबामध्ये जर तुमच्या मुलांचे मित्र फक्त आई आणि वडील एवढे दोघंच असतील तर त्या मुलांनी खेळावं कुणासोबत? म्हणून लक्ष द्या की मुलगा जेव्हा शाळेत जातो तेव्हा त्याच्या त्याच्या वयाच्या कितीतरी विद्यार्थ्यासोबत तो खेळत असतो, मजा करत असतो, नाचत असतो, गात असतो आणि आनंद व्यक्त करत असतो. म्हणून बच्चूंना घरी ठेवूच नका. काही पालकांना सांगायचं असतं, आमच्या काळामध्ये सहा वर्षानंतर सात वर्षानंतर शाळेत पाठवायचे. किती दिवस तेच वाक्य घोकत राहायचं, आमच्या काळामध्ये आमच्या काळामध्ये.
काळ बदलतोय तशा पद्धतीनं आपण बदलायला हवं. आणि या अवस्थेत जर समजा बच्चू शाळेत गेला तर काही फायदे सांगतो तुम्हाला. भोजन कसं करायचं, आपला टिफिन कसा संपवायचा, मग स्टार कसा घ्यायचा आणि कशा पद्धतीनं मॅमला रिस्पेक्टफुल बोलायचं, वेळेवर कसं उठायचं, वेळेवर कसं सुवाली आपण सांगायचं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा बच्चूंना नव्यानं शिकायला मिळणार आहेत. अभ्यासाचं थोडंसं दूर राहू द्या, पण जगण्याच्या कला सुरुवात होतात प्लेग्रुप पासूनच. म्हणून प्लेग्रुप पासून मुलाला नक्की पाठवा. बच्चू अडीच वर्षाचं झालंय, घरी ठेवूच नका, पाठवा. आणि हो, हे सांगायचं मी विसरणार नाहीये, ते म्हणजे बच्चू सुरुवातीला कितीही उत्साह दाखवलं तरी सुद्धा शाळेत आल्यावर ते रडणार. का रडतं? त्याचं एकमेव कारण असतं की जे आईवडील मला मिनिटभरासाठी बाजूला सोडत नाहीत ते आईवडील मला कुठेतरी सोडून जातायत, घ्यायला येतील ना, याची त्याला खूप काळजी असते. आणि विसरून गेले म्हणजे त्याचंही टेन्स असतं. म्हणून सुरुवातीच्या कालखंडात बच्चू रडतं. कधीपर्यंत रडतं? जोपर्यंत त्याला कळतं की सोडून जाणारे आईवडील घ्यायलाही वेळेवर येतात, तेव्हा त्याच्या लक्षात येतं इथे मजा आहे, इथे भरपूर आपले मित्र आहेत आणि त्याच्यासोबत भरपूर खेळणे आहेत, Midas touch खूप छान शिक्षक आहेत, देशपांडे सर, देशपांडे मॅम तुमच्यासोबत मजा करायला प्रत्येक क्षणाला तयार असतात आणि तुमच्यासोबत खेळायलाही तयार असतात. एका नव्या उत्साहानं आपण इथे काम करतो. मग तुमच्या बच्चूंना इथे राहायला सर्वात जास्त आवडतं आमच्यासोबत, आणि म्हणूनच नक्की पाठवायला सुरुवात करा. हो, रडणार आहे, थोडीशी काळजी घ्या. मुलगा असेल तर आईला खूप काळजी वाटते, माझं बाळ रडतंय म्हणून, आणि मुलगी असेल तर वडिलाला थोडीशी काळजी वाटते, माझं बाळ रडतंय म्हणून. मग काय करा, मुलगी असेल तर आईला पाठवा सोडायला. आई बघा कशी छान सोडून लगेच्या लगे मस्त बाय बाय करून निघून जाते, आणि रडत असेल तर सांगते बाळा रडायचं नाही, मी लवकर घेत घ्यायला येते, असा एक रागाचा दणका देऊन निघून जाते. बच्चूला कळतं इथे आपलं काही चालणार नाही. आणि मुलगा असेल तर वडिलांनी सोडायला या, म्हणजे काय होईल, वडील पण जरा थोडंसं धीट असतात मुलाच्या बाबतीत आणि ते म्हणतात की जा, काय होत नाही. आणि मग अशा पद्धतीनं जरा थोडंसं सवय लागते. बघा, जेवढं जमलं तेवढं कराच. याही पेक्षा काही चांगल्या पद्धती तुमच्याकडे असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि हो, तुम्हाला आठवतंय ना, दररोज रात्री आठ वाजता एक नवा व्हिडिओ तुमच्यासाठी येतो आहे. संपूर्ण महाराष्ट्राने बघायचंय. नमस्कार.